पालघर जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेल्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आता पालघर पोलीस प्रशासनाकडून मनाई आदेश जारी करण्यात आला आहे. बोईसर, तारापूर औद्योगिक क्षेत्रातील ग्रामपंचायतींसह काही ग्रामीण भागातील ग्रामपंचायतमध्ये राहणाऱ्या भाडेकरूंबद्दल पोलीस प्रशासनाला माहिती देणे घर मालकांना बंधनकारक करण्यात आले आहे. परराज्यातून येणारे काही नागरिक हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून या भागात गुन्हेगारी करून परत परराज्यात पळून गेल्यास त्यांचा शोध घेणे पोलीस प्रशासनालाही अवघड जात असल्याने पोलीस प्रशासनाकडून हा मनाई आदेश जारी करण्यात आला आहे. पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी हे मनाई आदेश जारी केले असून माहिती न देणाऱ्या घर मालकांविरोधात आता 144(1), 2 आणि 3 प्रमाणे कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आला आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.